नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय चंदन बटव्याची गरगटी म्हणजे हाटलेली भाजी. कालच मामाच्या शेतातील ताजी हिरवीगार गावरान चंदन बटव्याची भाजी मिळाली. मग आई म्हणाली ही तू करून दाखव. चंदन बटव्याच्या भाजीला चिल उत्तर भारतात बठुवा बथुवा असं म्हटलं जातं. आजच्या धकाधकीच्या जीवनात सतत प्रवास, अपुरी झोप, अवेळी जेवण, मानसिक ताण, मोबाईलचा अतिवापर यामुळे अनेक आजार तर उद्भवतातच, शिवाय उष्णता आणि पोटाचे विकार देखील जडतात. जसं की तोंड येणं, पोट साफ न होणं, पोट गच्च होणं, गॅसेस धरणं, झोप न येणं, सांधेदुखी, उच्च रक्तदाब, युरिनरी सिस्टम बिघडणं या सर्व समस्या दूर होण्यासाठी चंदन बटव्याची भाजी खूप उपयुक्त ठरते. चंदन बटव्याच्या भाजीच्या सेवनानं पोट स्वच्छ होऊन पोटाचे विकार कमी होण्यास मदत होते. पोटातील जंतू मरतात आणि त्वचा रोगातही या भाजीचा खूप उपयोग होतो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. बहुगुणी, पौष्टिक, पोषक, आरोग्यवर्धक आणि त्याचबरोबर स्वादिष्ट चंदन बटव्याची हाटलेली गरगटी भाजी. चंदन बटव्याची भाजी करण्यासाठी हे पहा, सर्वप्रथम आपल्याला एका वाटीमध्ये मूठभर मुगाची डाळ आणि मूठभर शेंगदाणे भिजत घालायचे. जोपर्यंत डाळ शेंगदाणे भिजत आहेत तोपर्यंत आपण भाजी निवडून साफ करून घेऊया. मुगाच्या डाळीऐवजी तुम्हाला हरभरा डाळ किंवा मसूर डाळीचा वापर करायचा असेल तर तोही तुम्ही करू शकता. हे पहा, इथे मी गावरान चंदन बटव्याची एक गड्डी घेतली आहे. काही जणांचा चाकवत, करडई आणि चंदन बटवा हे ओळखण्यामध्ये जरा गोंधळ होतो, कारण करडई आणि चंदन बटवा यांची पानं कडेनं टोकदार आणि क्रुकेड असतात. परंतु हे पहा, असं असलं तरी चंदन बटव्याची पानं या दोन्ही भाज्यांपेक्षा आकारानं लहान असतात आणि त्यांना निळसर जांभळट छटाई असते. आता ही गड्डी आपल्याला निवडून साफ करून घ्यायची. निवडताना या पानांचे आपल्याला कोवळे देठसुद्धा घ्यायचे. ही भाजी सुकी आणि पातळ म्हणजे गरगटी अशा दोन्ही प्रकारे केली जाते. आपण आज पातळ हाटीव भाजी करणार आहोत. हे पहा, आपली गड्डी निवडून साफ करून झाली आहे. आता निवडलेली ही भाजी आपण पाण्यानं 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यातील पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. आपली भाजी स्वच्छ धुवून झालेली आहे. आता आपण त्यातील पाणी निथळून घेऊया. पाणी निथळून झाल्यानंतर हे पहा, भाजीचा एक बंच घ्यायचा, त्याचा रोल करायचा आहे आणि सुरीच्या साह्याने ही भाजी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. बारीक चिरून झाल्यानंतर पुन्हा एकदा रोल करायचा आहे, पुन्हा बारीक चिरून घ्यायची आहे. जर तुम्हाला भाजी चिरून घ्यायची नसेल तर कुकरच्या 2 शिट्ट्या करून कुकरमध्ये तुम्ही ही भाजी शिजवून घेऊ शकता. परंतु कुकरमध्ये शिजवलेली भाजी आणि अशा प्रकारे चिरून घेतलेली भाजी यामध्ये खूप फरक असतो. अशा प्रकारे भाजी चिरून घेतल्यानं चव तर खूप छान येतेच, शिवाय टेक्स्चरही खूप छान येतं. हे पहा, आपली पूर्ण भाजी चिरून झाली. आता आपण ती प्रत्यक्ष करायला घेऊया. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचे. तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालायचे आणि जिरे तडतडू लागलं की हे पहा, त्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 3 तिखट हिरव्या मिरच्या यांचा मी ठेचा करून घेतला आहे, तो यामध्ये घालायचा आहे आणि मंद आचेवर हा ठेचा आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. ठेचा परतून झाल्यानंतर यामध्ये पाव टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग घालायचा आहे आणि तो सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
हळद हिंग मिक्स करून झाल्यानंतर हे पहा आपण भिजत घातलेली मुगाची डाळ आणि शेंगदाणे यामध्ये घालायचे आणि हे सुद्धा मंद आचेवर आपल्याला 2 मिनिट परतून घ्यायचे. शेंगदाणे आणि डाळ परतून झाल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली भाजी घालायची आहे आणि मंद आचेवर ही भाजी आपल्याला 1 मिनिटभर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे. चंदन बटव्याच्या भाजीच्या सेवनानं पोट स्वच्छ होतं, ताकद व ऊर्जा मिळते आणि पोटाचे विकार बरे होण्यास मदत होते. तसेच पोटातील जंतू मरतात आणि त्वचा विकार बरे होण्यासही मदत होते. हे पहा आपली भाजी परतून झाली आहे. आता यावर झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर 5 मिनिटं आपल्याला या भाजीला दरदरून एक वाफ काढायची आहे, म्हणजे भाजीला पाणी सुटेल आणि आपली भाजी शिजेल. आणि तसंही कोणतीही पालेभाजी शिजवताना अशा प्रकारे झाकण ठेवल्यानं त्यातील जीवनसत्व अबाधित राहतात, बाहेर उडून जात नाहीत. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा आपल्या भाजीला दरदरून वाफ आली आहे आणि तिला पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आता पुन्हा एकदा ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता या भाजीमध्ये आपल्याला 2 टेबलस्पून हरभरा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर मिनिटभर परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चापणा निघून जाण्यास मदत होईल आणि त्याचा कच्चा वास येणार नाही. परतून झाल्यानंतर हे पहा पावभाजीच्या स्मॅशरनं ही भाजी आपल्याला स्मॅश करून घ्यायची आहे. अशा प्रकारे स्मॅश करून घेतल्यानं यातील शेंगदाणेसुद्धा बारीक होतील, डाळसुद्धा बारीक होईल आणि आपल्या भाजीला टेक्स्चर तर छान येईल, शिवाय ती आणखीन चवदार बनेल. भाजी स्मॅश करून झाल्यानंतर हे पहा तिच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटं आपल्याला या भाजीला दरदरून एक वाफ काढायची आहे. अशा प्रकारे 5 मिनिटं दरदरून वाफ काढल्यानं सर्व जिन्नस एकमेकांमध्ये व्यवस्थित मुरतील. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि भाजी पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. भाजी हलवून झाल्यानंतर हे पहा आपण ज्या बोलमध्ये भाजी चिरून ठेवली होती ना तोच अर्धा ते पाऊण बोल भरून पाणी यामध्ये घालायचे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठही घालायचे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जर तुम्हाला भाजी गोड आंबट हवी असेल तर तुम्ही यामध्ये आत्ताच तुमच्या आवडीप्रमाणे चिंच आणि गुळाचा वापर करू शकता. लक्षात ठेवा आपल्याला यामध्ये पाणी खूप घालायचं नाही आहे आणि भाजी पातळ करायची नाही आहे, म्हणजे भाजी एकीकडे आणि पाणी एकीकडे असं व्हायला नको. हे पहा आत्ता भाजी आपल्याला जितकी पातळ दिसते ना तेवढी ती पातळ राहणार नाही आहे, उकळल्यानंतर ती आणखीन घट्ट होणार आहे. भाजीमध्ये पाणी घातल्यानंतर मोठ्या आचेवर भाजीला आपल्याला खळखळून उकळी आणायची आहे आणि उकळी आल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर ही भाजी 10 मिनिटं आपल्याला अशीच उकळी द्यायची आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा आपल्या भाजीला दरदरून वाफ आली आहे आणि भाजीचा रंग पण बदलला आहे आणि भाजीवरचा जो फेस होता ना तो सुद्धा निघून गेलेला आहे. आणि पाहताय ना तुम्ही आपल्या भाजीला थिकनेस अगदी परफेक्ट आला, अगदी आपल्याला हवा आहे तसा. भाजी घट्ट करण्यासाठी आपण फार प्रमाणात डाळीचं पीठ वापरलेलं नाही आहे, अगदी योग्य प्रमाणात वापर केला आहे.
आणि बहुतेक वेळा काय होतं, आपण अशा प्रकारे भाजीमध्ये अथवा कढीमध्ये डाळीच्या पिठाचा वापर करतो ना, तेव्हा त्याचा कच्चा वास येतो. तसं होऊ नये म्हणून काय करायचं, आपल्याकडे जी भाजलेली डाळ म्हणजे पंढरपुरी डाळ म्हणजे डाळ असतं ना, त्याची मिक्सरवर बारीक पूड करायची आणि त्याचा वापर करायचा. म्हणजे आपल्या भाजीला किंवा कढीला अजिबात त्या पिठाचा कच्चा वास राहत नाही. आता गॅस बंद करायचा आहे. तयार झाली आपली पौष्टिक स्वादिष्ट चमचमीत चटचटीत चंदन बटव्याची गरगटी भाजी म्हणजे हाटीव भाजी. तयार झालेली ही भाजी आपण एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया आणि गरमागरम ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी आणि वाफाळलेला इंद्रायणीचा गिजगा भात याबरोबर हिचा आस्वाद घेऊया. तसं पाहिलं तर भाजी निवडून साफ करून चिरून न घेता आपण तशी स्वच्छ धुवून कुकरमध्ये घातली आणि त्यामध्ये डाळ शेंगदाणे घालून कुकरला 2 शिट्ट्या करून कुकर थंड झाल्यावरती हटून घेऊन नंतर त्यावर मिरची आणि लसणाची फोडणी दिली असती ना, तर ही भाजी पटकन तर तयार झाली असती, पण मग पटकन फस्त झाली नसती. कारण आपण आत्ता ज्या पद्धतीनं भाजी केली आहे ना, ती तितकी चविष्ट झाली नसती जितकी आत्ता झाली आहे. भाजी काढून घेतल्यानंतर हे पहा, तुम्ही अशा प्रकारे फोडणी पात्रामध्ये लसूण, मिरची आणि जिरं, हिंग यांची वरून फोडणी देखील घालू शकता. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे चवदार, चविष्ट आणि पौष्टिक चंदन बटव्याची हाटीव म्हणजे गरगटी भाजी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.